यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरात आमदार निलय नाईक यांच्या PAची गुंडागर्दी सुरू असल्याचं चित्र समोर आलंय. स्वर्गीय वसंतराव नाईक चौक येथील HDFC बँकेसमोर रस्त्यावर श्री साईराम भेळची गाडी लावलेली होती. त्या भेळच्या गाडीला काही अडचण न होता आणि त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास झाला नाही पाहिजे या हेतूने डॉक्टर संजय गौतम यांनी त्यांची नवीन स्कॉर्पिओ गाडी 5 मिनिटांसाठी उभी केली. मात्र पाणीपुरीवाल्याने काहीही कारण नसताना डॉक्टर आणि त्यांच्या परिवारासोबत वाद घातला. मात्र संबंधित डॉक्टरांनी त्याकडे दुर्लक्ष करत 5 मिनिटांसाठी ते दुकानात गेले असता श्री sai भेळ भंडारवाल्याने आमदार निलय नाईक यांचे PA Omprakash Shinde यांना तेथे बोलावून घेतलं. ओमप्रकाश शिंदे यांनी कोणतीही चौकशी न करता डॉक्टरांना तुमची गाडी फोडतो अशी धमकी दिली. त्यानंतर डॉक्टरांनी नाश्ता करून गाडी हटवतो असं सांगितलं असतानाही ओमप्रकाश शिंदे यांनी नवीन स्कॉर्पिओ गाडीच्या समोरची काच दगड मारून फोडले. गाडीमध्ये डॉक्टर गौतम यांची फॅमिली, पाहुणे आणि लहान मुलं होती. ते ओमप्रकाश याच्या कृत्याला घाबरत होते. एका डॉक्टर परिवारासोबत विनाकारण वाद घालत दगडाने गाडीची काच फोडणाऱ्या विरुद्ध पुसद शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today 24, Pusad, Yavatmal.